दादाला मिळून मिळून निवडून आणूया आणि भरघोस मताने दादाला निवडून आणूया. आणि जाता जाता एकच वाक्य म्हणेन, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, या ठिकाणी शहाजी पाखरे, RPIचे कार्यकर्ते, सदाफुले वस्ती, त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. त्यांनी समोर जायचंय. RPIचे शहाजी पाखरे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
धन्यवाद.
सर्वांना या मताधिक्य मेळाव्याच्या निमित्ताने माझा जय हरी. आज या विराट सभेसाठी आपण सर्वजण प्रत्येक घराघरातून आलेले सर्व मतदार, आपल्याला लाभलेलं रत्न भावी नामदार आणि मध्ये आधीच जर मागच्या पंचवार्षिकमध्ये 3 मुख्यमंत्री झाले, जर मध्ये आधी जर झटका झाला तर 100% रोहितदादा मुख्यमंत्री असतील अशा कर्तृत्ववान माणूस म्हणून मी या ठिकाणी रोहितदादांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या समोर उभा आहे. आज बरेच जण बोलतात की भूमिपुत्र आहे, मी इथलाच आहे, आपलं आणि कुणाचंच आणि राम शिंदे साहेबांचं वैर नाही, आपला आणि त्यांचा कुणाचा बांधाला बांध नाही. शिंदे साहेबांनी आपलं काय वाटोळं केलं नाही, माझं नाही तुमचं नाही. शिंदे साहेब या कर्जत जामखेड या मतदारसंघामधल्या एका वर्गामध्ये शाळेत शिकत होते.
अनिल काळे, शिवाजी वाघमारे, संभाजी भणगे, चंद्रकांत डोंगरे, सुनील गाडे, विजय शिंदे, दत्ता शिंदे, जयेश कांबळे, पोपट वाघमारे.
आणि शिकत असताना ते 10वीपर्यंत पहिले आले. 2009ला त्यांचा पहिला नंबर काठाव का व्हायना पण आला. 2014ला ते चांगले मार्क घेऊन पास झाले. परंतु या जामखेड कर्जतच्या या वर्गामध्ये नवीनच मावशीच्या गावाला एक लेकरू आलं आणि त्यांनी सुद्धा या वर्गात ऍडमिशन घेतलं.
नमस्कार मुलांनो, चला आपण गणिताचा सराव करत आहोत.
पण हे लेकरू इतका अभ्यास करायला लागलं की सारखा अभ्यास करायला लागलं, हे वाचतंय ते वाचतंय, गुगलवर जातंय, नेटवर जातंय, दिल्लीला जातंय, कुठं कुठं जातंय आणि अभ्यास करून या माणसानं 2019ला
नवोदयचं गणित याच्यावर आपण जास्तीत जास्त प्रॅक्टिस क्वेश्चन घेणार आहोत, जेणेकरून तुमचं नवोदयचं गणितावरचं एकही मार्क जाणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. तर त्याच्यामुळे तुम्ही काय करत जा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. प्रत्येक गणित वेगवेगळ्या नमुन्याचं असतं, वेगवेगळ्या काठीण्य पातळीवरचं असतं, त्यामुळे प्रत्येक गणित तुम्ही नीट काळजीपूर्वक पहा, जेणेकरून तुम्हाला त्यातलं कुठल्याही गणितावर अडचण राहणार नाही.
धन्यवाद दादा. दादा आता तुम्ही स्टेजवरती या, इथं बसा दादा आणि सगळी मंडळी खाली बसा. चला सगळी खाली बसा पटकन. दादा वरती या तुम्ही स्टेजवरती, नंतर फोटो काढू आपण.
चला पहिला प्रश्न बघा, 1111 चे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर.
फोटो नंतर घेऊया, सगळे खाली बसा. महेंद्रराव सगळ्यांनी खाली बसा,
आता याच दिलेलं विचारले बघा, याचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर पर्याय दिलेला आहे. पहिला पर्याय 10/12, दुसरा आहे 1/11, तिसरा आहे 1/10 आणि चौथा आहे 1111 छेद 10,000.
सगळे खाली बसा, सगळे खाली. चला खाली इकडे बसा, खाली चला. 1-2 मिनिटं खाली बसा भाऊ, आपला सगळ्यांचा कार्यक्रम आहे. सर्वांनी खाली बसा. सोदपूरचे सरपंच खाली बसा, सगळे खाली बसा, बसा लवकर.
तर बघा एक लक्षात घ्यायचं, दशांश किती स्थळे पाहायचं, 1 2 3 4 स्थळे, 4 स्थळे ते वरचे चारीची चारी स्थळवर मांडून टाकायचे अंशाला, आणि 4 स्थळ दशांश आहेत म्हणून खाली, म्हणजे सोपी आयडिया लक्षात ठेवायची, 4 स्थळ आहेत म्हणजे खाली 4 शून्य आले पाहिजे.
विष्णू भाऊ खटके बसा खाली सगळे, चला बसा. इकडची मंडळी खाली, महाराज 2 मिनिट थांबा जरा. सगळे खाली बसा पटकन, इकडची सगळे खाली बसा. रणजी रणजी बसा खाली सगळे.
आणि वर जे चार स्थळ आहे ते चार स्थळ वर मांडून टाकायचे आणि खालच्या शून्य मांडायचे, म्हणजे 1111 छेद 10,000 हे त्याचं उत्तर.
2019ला अशा हुशार असलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ऍडमिशन घेतलं. ऍडमिशन घेतल्यानंतर एवढा अभ्यास केला आणि ज्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती होती त्यावेळेस घराघरात पाणी पोहोच करण्याचं काम रोहितदादांनी केलं.
चला पुढचं बघा, पुढीलपैकी कोणता पूर्णांक 1/2 व 1/3 यांच्या दरम्यान आहे? लहान मोठा पूर्णांक ठरवण्यासाठी एक आयडिया करायची, फक्त दशांश रूपांतर करायचं, त्याच्याशिवाय आपल्याला लहान मोठा याची अचूकता येणार नाही.
आणि ह्या पाण्याची उतराई म्हणून, जनतेवर केलेल्या उपकाराची उतराई म्हणून या ठिकाणच्या परीक्षेत असलेल्या मतदारांनी 2019ला रोहितदादांचा अभ्यास चांगला म्हणून रोहितदादाला या ठिकाणी मार्क देऊन पास केलं.
बऱ्याचदा काय होतं, छेद सारखे नसतात, अंश पण सारखे नसतात, मग लहान मोठा ओळखणं अवघड जातं. त्यावेळेस काय करायचं माहिती का, दशांश रूपांतर करायचं आणि मग लहान मोठा ओळखायचा.
आणि जर वर्गात एखादा विद्यार्थी जर पास होत असेल आणि तुम्ही म्हणत असाल की मीच्या वर्गातला मलाच मार्क द्या, असा प्रकार कधीही जामखेड कर्जतची जनता करणार नाही.
तसंच ह्याचं पण करू आपण, 1/2चं दशांश रूपांतर करू आपण. बघा, दोन्ही काही एकला भाग जात नाही म्हणून भाग दिला दशांशचा, दशांशचा भाग दिला की वर शून्य आले, 10 आले, म्हणजे बेपंचे 10.
कारण इथं कुठलाही विकासाचा मुद्दा घेऊन तुम्ही पुढे आलेला नाही. फक्त भूमिपुत्र आणि आपला, भूमिपुत्र आणि आपला, आणि या दोन वाक्यावरती निवडणूक जिंकणं ही जामखेड कर्जतची जनता खुळी आणि बाबडी नाहीये.
1/2 म्हणजे अर्धा, ह्याला दशांश मध्ये आपण 0.5. आता 1/3 ला कसं मांडायचं बघा, दशांश मध्ये शून्य, एक ला भाग जात नाही, तीन म्हणून भाग दिला दशांशचा, दशांशचा दिला की वर शून्य आले, 10 झाले, तीनचा पाडा मोजा, 3 त्रिक 9, परत एक उरला, परत पुन्हा शून्य घेतला, 10 झाले, परत 3, म्हणजे 3 या अंकाची पुन्हा पुन्हा आवृत्ती होणार आहे.
कारण रोहितदादांचं काम चांगलं आहे, विद्यार्थ्यापासून ते वयोवृद्धांपर्यंत काम आहे. आणि आपला जामखेड कर्जतला कुकडीचं पाणी पाहिजे का नाही? सगळ्यांनी वरात करून सांगा, कुकडीचं पाणी पाहिजे का नाही? आणि हे कुकडीचं पाणी आणण्याची धमक फक्त ह्या रोहित दादामध्ये, म्हणून रोहित दादाला प्रचंड मताने विजय करायचा आहे, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
आपण दोनच स्थळ घेऊ. म्हणजे पहा 1/2 चं काय आले 0.5, म्हणजे दशांशच्या पुढे 5 आले, आणि 1/3 चं काय आले 0.33, म्हणजे दशांशच्या पुढे 3 आलेले.
जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय रोहित दादा.
मग 5 आणि 3 यांच्या दरम्यान, दरम्यान म्हणजे मधला कोणता पूर्णांक येईल ते पर्याय आपण बघू.
धन्यवाद. यानंतर मताधिक्य मेळाव्याची आपण सुरुवात.
आता हा पर्याय तर येणारच नाही, कारण हा पर्यायचं दशांश मध्ये रूपांतर केलं तर 0.25 असं येते, 1/4 म्हणजे.
आता मी यानंतर जावळे सर अगदी थोडक्यात 2 मिनिटामध्ये.
आणि ह्याला जर संक्षिप्त रूप केलं 3 त्रिक 9 3 चौक 12, म्हणजे 0.3/4 चा अर्थ काय होतोय पाऊन, पाऊन म्हणजे 0.75, म्हणजे हे दोन्ही पर्याय येणार नाही. ते दोन पर्यायामध्ये पाहू आपण. आता पहा 7 12 आणि 7 ला बघितलं, भाग दिला दशांशचा 70 झाले, म्हणजे 60 होते, 12 पंचे 60, म्हणजे हे 5 5 आले. 5 म्हणजे आता बघा ह्यांच्या दरम्यान येणार नाही, ह्याच्या इतकंच आले ते 12 पंचे 60, पुन्हा 10 उरले, पुन्हा 100 झाले, म्हणजे 5, म्हणजे ह्याच्या इतकंच यायला आपला दरम्यानचा पाहिजे. मग हा बघू, 12ने भाग दिला, भाग जात नाही म्हणून भाग दशांशचा दिला, वर 0 आले, 50 झाले, 5 चौक 48, 2 उरले, पुन्हा 0 झाले, 5 12 1 12, म्हणजे 4 0.41. म्हणजे पहा इथं 5 आहे, दशांशच्या पुढे 5 आहे, इथं 3 आहे, मग यांच्या दरम्यान मधला 0.41. 16च्या 16 पटीला 4ने भागल्यास उत्तर 4ची किती पट होईल?
धन्यवाद. टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात. यानंतर जावळे सर अगदी 2 मिनिटं.
16च्या 16 पटीला म्हणजे 16च्या म्हणलं की 16 गुणिले 16 पट म्हणलं की त्याला गुणिले करायचं. याला 4ने भागल्यास 16च्या 16 पटीला 4ने भागल्यास आणि पुढे विचारले उत्तर 4ची किती पट येईल बघा. 4 1 4, 4 चौक 16, 16 चौक 64. बघा 64 पर्याय असतो, तुम्ही लगेच चुकता आणि 64 पर्याय बरोबर करता. पण पुढे काय दिलं बघा, 4ची किती पट होईल, म्हणजे हे जे उत्तर आलेलं आहे ते 4ची किती पट होईल. 64 पण पर्याय आणि त्याच्या पुढचे पण पर्याय, पण 64 पर्याय दिसल्यावर तुम्ही लगेच 64ला टिक करता, पण पुढचं गणित नीट वाचत नाही. 4ची किती पट होईल म्हणजे 64 हे 4ची किती पट आहे. 4 1 4 उरले 2, 4 6 24 म्हणजे 16 पट.
बाबासाहेब आंबेडकरांच्या
बघा दोन्ही पर्याय दिलेले असतात, त्यावेळेस तुम्ही पुढचं गणित नीट वाचायचं आणि काळजी. बघा 20 ते 50 च्या दरम्यान असणाऱ्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती. आता इथं काय करतात बा मुलांना, तुम्ही काय करता, सगळ्या विषम संख्या काढता आणि त्याची बेरीज करता, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. सगळ्या जर विषम संख्या काढत बसून त्याची बेरीज करायला लागलं तर वेळ आपल्याला फार कमी असतो आणि वेळ खूप लागेल. म्हणून त्याच्यापेक्षा एक आयडिया लक्षात घ्या. तर कुठल्याही बघा 21 पासून 30 पर्यंतची जी संख्या आहे त्यांच्या सगळ्या अंकांची बेरीज येते बघा 255. आयडिया लक्षात ठेवायची. 11 ते 20 पर्यंतच्या सगळ्या अंकांची बेरीज किती येते पहा, 155. मग 21 ते 30च्या सगळ्या अंकांची बेरीज झाली 255. या 255 हे सम आणि विषम म्हणजे सगळ्या संख्यांची बेरीज झाली. पण आपल्याला विचारले विषम, विषम म्हणल्यानंतर समसंख्यांची बेरीज जे 5 ने जास्त येते पहा. मग याच्यातले 5 काढून टाकायचे, 255 मधले 5 काढून टाकले, उरले 250.
शासन मंजूर करत नसल्यामुळे
250 उरले, कारण जे समसंख्यांची 5 ने जास्त बेरीज असते म्हणून 5 काढले. आता राहिलेल्याची निमे करायची म्हणजे अर्धी करायची, म्हणजे याला 2 नी भागायचं. याला 2 नी भागल्यावर किती बघा, बे एक बे, बे दोन्ही 4, एक उरला बे पंचे 10, म्हणजे 125 ही झाली सगळ्या विषम संख्यांची बेरीज. कुठल्या, 21 ते 30 मधल्या. आता 31 ते 40 मध्ये बघा,
प्रवेश दिला जातो. ही प्रक्रिया
31 ते 40 मध्ये सगळ्या टोटल संख्यांची सम आणि विषम यांची बेरीज किती येते बघा, 355.
आदिवासी
लक्षात ठेवायला खूप सोपं बघा, 3च्या ह्याच्यात आहे म्हणून 355. त्यातले 5 काढून टाकायचे. कशामुळे 5 काढून टाकायचे, कारण 5 ही समसंख्यांची जास्त बेरीज येते 5 ने, म्हणून ते काढून टाकायचे. राहिले किती, 350. त्याचे परत निमे करायचे. निमे करायचे म्हणजे समसंख्या आणि विषम संख्या याच्यासाठी निमे करायचे. बे एक बे, एक उरला बे साते 14, एक उरला बे पंचे 10, म्हणजे 31 ते 40 पर्यंतची झाली 175. आता 41 ते 50 पर्यंतच्या सगळ्या संख्यांची बेरीज किती होईल? सगळ्या संख्यांची बेरीज म्हणजे 455. सम आणि विषम मिळून 455. त्यातले सम 5 ने जास्त असते म्हणून 5 काढून टाकू आपण. 455 वजा 5 म्हणजे झालं 425.
टार्गेट घेऊन या ठिकाणी प्रत्येकाला जायचंय, म्हणून हा मताधिक्य मेळाव्याला इथे उपस्थित असलेले आपले सर्वांचे आदरणीय आमदार रोहितदादा पवार, या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष असतील,
ही झाली विषम संख्यांची जर समसंख्या विचारलं तर नाही, 5 जरी काढून टाकले तर ते नंतर मिसळायचे. म्हणजे ते आता हे जर समसंख्यांची विचारलं असतं तर इथं 5 मिसळून 130 आले. खाली दिलेल्या 9 संख्यांची बेरीज केल्यावर सहस्त्र स्थानी कोणता अंक येईल?
दळवी साहेब आणि सर्व पदाधिकारी, तालुकाध्यक्ष असतील, सर्व राष्ट्रवादी पदाधिकारी, आता सर्वांची नाव घेत नाही, सर्व उपस्थित पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते आज ज्यांनी प्रवेश केला त्यांचंही तालुकाध्यक्ष सर्वांचं स्वागत करतो.
अशा प्रकारचं गणित बऱ्याच परीक्षेमध्ये येतं पाहिजे की असे 6, 66, 666, 6607 अशा प्रकारे असे 9 संख्या आहेत ज्याच्यामध्ये 6 6 येईल.
खऱ्या अर्थानं आपला 23 तारखेचा निकाल फायनल आहे, आपण निवडून तर आलेलो आहोत, पण या ठिकाणी मताधिक्य आपल्याला किती घ्यायचं या दृष्टीने नियोजन करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलेलो आहोत.
अशा संख्यांची जर बेरीज केली तर सहस्त्र स्थानी कोणता अंक येईल असं म्हटलंय. सहस्त्र स्थानी म्हणजे हजार स्थानी. बघा आता इथे 1 अंकी, इथं 2 अंकी, इथं 3 अंकी, 4 अंकी, असं 5 अंकी, 6 अंकी, 7 अंकी, 8 अंकी, 9 अंकी अशा प्रकारच्या संख्या आहेत आणि त्याच्या प्रत्येक स्थानावर 6 6 अंक आहे.
खऱ्या अर्थानं रोहितदादांनी केलेले कामं आता आपली सगळ्यांची उजळणी झालेली, सगळ्यांचे तोंडपाठ झालेले.
त्यांची बेरीज केली तर सहस्त्र स्थानी कोणता अंक येईल? एक लक्षात घ्या, 6 6 असलेल्या अशी एकूण किती संख्या आहेत?
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात उल्लेखनीय असं काम रोहितदादांच्या माध्यमातून कर्जत जामखेड मतदारसंघात झालं.
9 संख्या आहेत. म्हणून एकक स्थानी पहा, एकक स्थानी कोणता येईल तर सॉरी 9 6 9 6 54 येईल एकक स्थानी 54.
जवळजवळ 4800 कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी विकास निधी आणण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालं. आणि इथून मागचे जे मंत्री होते त्यांच्या कार्यकाळात जी कामं झाली नाहीत ते मंत्री असताना झाली नाहीत, ते साधे आमदार असताना आपल्याला या ठिकाणी झालेली पाहिली.
54 मधला आपण 4 मांडून टाकू, हाचे किती आले? 5.
आपण या ठिकाणी आपण पाहिलं की त्यांच्याकडं खात्याकडे जर आपण घेतलं तर गृहमंत्रीपद होतं, त्यावेळेस त्यांना खर्डा आणि मिरजगावचं भूमिपूजन करता आलं नाही.
आता पहा, आता राहिल्या किती संख्या? 9 नाही राहिल्या, म्हणजे आपण 8 गुणिले 6 करू. 8 6 48, 48 मध्ये 5 मिसळू, 48 मध्ये 5 मिसळ 53 झाले, 53 ला 3 हाचे परत आले 5.
त्यावेळेस त्यांनी त्यांना आपण मागणी केली असता क्रॅकरेट वाढवा अशा प्रकारचं बालिशपणाचं उदाहरण त्यावेळेस गृहमंत्र्यांनी दिलं होतं.
आता 2 संख्या कटल्या, आता पुढच्या राहिल्या किती?
SRP camp सारखं मिरजगावचं एक शहर वसवण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालं.
मग 9 मधून 2 गेल्या 7 राहिल्या, 7 गुणिले 6 करायचं, 7 6 42, 42 मधले 5 मिसळायचे, 42 आणि 5 47, 47 ला 7चा हातचे आले 4.
या ठिकाणी ते पणन मंत्री असताना त्यांना जे जमलं नाही ते खर्डा आणि मिरजगावच्या प्रकार महामंडळाचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालं. ते कृषी मंत्री असताना त्यांना जे जमलं नाही शेती क्षेत्रातलं, या ठिकाणी आदरणीय राजेंद्रजी दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली कृषी क्षेत्रात कामं झाली.
आता 7 संख्या संपल्या, आता राहिल्या पुढं 6, 6 6 36, 36 मध्ये 4 मिसळले, 36 मध्ये 4 मिसळले आले 40, 40 ला 0चा हातचे आले 4.
कडगावच्या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक ऊस उत्पादकाच्या घरातलं लाखापासून 2 लाखात 3 लाखापर्यंत उत्पन्न वाढवण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालं.
आता पुढं करायची गरज नाही, आपल्याला फक्त विचारले सहस्त्रस्थानी कोणता अंक आहे.
या ठिकाणी पालकमंत्री असताना त्यांना जे जमलं नाही ते टँकर असतील, दुष्काळामध्ये टँकर पुरवण्याचं काम असेल, जिल्ह्यामध्ये आपण सर्वाधिक विहिरी आपल्या तालुक्यामध्ये करण्याचं काम केलं.
एकक स्थानी आला 4, दशक स्थानी आला 3, शतक स्थानी आला 7 आणि सहस्त्रस्थानी म्हणजे हजार स्थानी आला 0. पर्याय क्रमांक 2. म्हणजे कोणत्या स्थानावरचा विचारलाय तिथपर्यंतच काढायचं.
जलजीवन मिशनच्या संदर्भात सुद्धा आपण जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम सगळी गावं घ्यायचा या ठिकाणी रोहितदादांच्या माध्यमातून प्रयत्न झाला आणि ती कामं झाली.
आणि 48 हा 1/12चा कोणता भाग आहे? 348 हा 1/12चा म्हणजे कोणता भाग आहे हा 1/12चा 348?
आणि अशा प्रकारचे कामाचा महापूर आपल्या या ठिकाणी झालेला आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला भविष्यासाठी, आपल्या उज्ज्वल पिढीच्या भविष्यासाठी उद्या कुकडीचं पाणी आपल्याला आणायचं आहे.
म्हणजे पहा कोणता भाग 1/12चा आहे पहा, 348चा कोणता भाग?
या ठिकाणी शैक्षणिक क्रांती रोहितदादांच्या माध्यमातून आपल्या पुढच्या पिढीला चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळेल.
तर पहा काय करायचं, 348 पुढचे जे आहे ते अलीकडे 348 हा 1/12चा कोणता भाग आहे?
त्याचबरोबर MIDC सारखा काम सोडून घ्यायचा आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार वाढ करायची, अशा प्रकारची मोठे कामं त्यांच्या माध्यमातून फक्त रोहितदादांच्या माध्यमातून होऊ शकतात.
348 हा 1/12चा कोणता भाग आहे?
त्याच्यामुळं या ठिकाणी मी एकच सांगतो की आपल्याला सर्वांना आज एक पण करून घ्यायचं की आपल्याला सर्वांना कामाला लागायचं.
कोणता? तर पहा कसं मांडायचं, 348 गुणिले कोणता भाग आहे 1/12चा, म्हणून काय करायचं, बरोबरच्या पुढं 1/12 आहे, बरोबरच्या अलीकडे 348 गुणिले तर पुढं नेऊन भागिले करायचे, उलटे करायचे 48/3.
आपण बघतोय जाण बसलेला आहे.
12 1 12, 12 चौक 48, वर आलं 4, खाली आलं 3, म्हणजे 4/3 भाग आहे. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा. विजयला दररोज 150 रुपये पगार मिळतो, त्यापैकी भोजनावर 205 खर्च होतो व राहिलेल्यापैकी 103 घर खर्च होतो, तर दररोज किती रक्कम शिल्लक राहते? बघा, विजयला दररोज 150 रुपये पगार मिळते आणि त्यापैकी भोजनावर 205 रुपये खर्च होतो. मग खर्च किती होते बघू आपण. खर्च 205 म्हणजे किती? 150चा 205 करू आपण. 150चा 205 केला बघा, 5 1 5, 5 3 15, 0 60. 60 रुपये काय होतात? खर्च होतोय. कशावर? भोजनावर होतोय. म्हणजे राहतेत किती पहा, 150 मधून 60 गेले म्हणजे राहिले किती पहा, राहिले 90 रुपये. 150 वजा 60 बरोबर 90 रुपये राहिले. आता त्याच्यापैकी राहिलेल्यापैकी 103 तो घर खर्च करतोय, म्हणजे 90चा 103 काढू आपण, 3 त्रिक 9, म्हणजे 30 रुपये तो घर खर्च होतो त्याचा. घर खर्च 90 मधला 30 रुपये घर खर्च होतो. मग आता शिल्लक किती राहतात मग त्याच्याकडं? 90 मधून 30 गेले, उरले 60 रुपये त्याच्याकडे काय होतात? शिल्लक राहतात.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सर्वांना जाताना आता पुढचं मतदानाच्या दिवशीचं नियोजन करायचं आहे.
तर पहा विद्यार्थ्यांनो, नवोदयचे जास्तीत जास्त गणिताचा सराव करा. चला बरं, नुसतं गणिताचा सराव करून चालणार नाही, आकृत्यांमध्ये पण तुम्हाला अचूकता असायला हवी.
जाताना आता प्रवेश कसे होत आहेत आपण व्हॉट्सअपला पण सोशल मीडियावर पाहताय. रात्री कुठेतरी महिलांना सगळ्या मुलामुलांना बेहोश करून न्यायचं, दारू पाजायची, मटण खाऊ घालायचं आणि रात्री 12 नंतर चोरीच्या बदनात घेऊन त्या ठिकाणी घेतले जातात.
उतार्यावरचे प्रश्न खूप काळजीपूर्वक सोडवणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये पण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार याच्यावर जास्त भर द्या, ते जास्त त्याचा पण सराव करा. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला धन्यवाद.
बऱ्याच अंशी आपल्याला स्टेटस ठेवणाऱ्यांना काही लोक दमदाटी करतायत आणि अशा प्रकारचे आपल्याबद्दल आपल्याबरोबर राहणारे कार्यकर्त्यांना कुठेतरी दमदाटी करण्याचा प्रयत्न होतोय.
आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना पण सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.
त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी स्वतः रोहित पवार म्हणून आपल्याला काम करावं लागणार आहे.
बाबा, तुमच्या संग कोणी आलंय का नाही?
त्या ठिकाणी त्यांच्याकडे गुंडा गर्दी, दोन नंबरी कुठल्याही
आपलं सरकार, त्यानंच तर आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत केलाय.
भूलथापा अशा प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी
दुसरं कोणी आलं आणि ही योजना बंद पडली तर?
म्हणून तर भाजप महायुतीलाच पुण्यांना निवडून यायला पाहिजे.
आपल्याला रोहित पवार या ठिकाणी रोहित पवार यांनी आपल्याला या ठिकाणी 2 दिवस ते मुद्दाम वेगळ्या पद्धतीने
भाजप महायुती हाय तरच आमच्यासाठी प्रवास मोफत आहे.
Mumbai Tak, brought to you by Badekar Group.
प्रयत्न करतील, तुम्हाला दमदाटी करतील, बूथवर येऊ नका असं म्हणतील. मग आपण सर्वांनी रोहित दादांच्या पाठीमागे राहायचं. रोहित दादांनी या ठिकाणी कुणालाही न घाबरता शहा मोदींसहित
काय आहे, कोणा सरकार येते यावेळेला?
सरकार आता पवार साहेब येतील ना.
सगळ्या महायुतीतल्या लोक अंगावर घेतले, त्या ठिकाणी लढा उभारला, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपला आणि त्याच पद्धतीने आपल्याला
पवार साहेब येईल. का बरं? का बरं?
नाही, ती गरज आहे, काळाची गरज आहे.
आपला स्वाभिमान जपून या ठिकाणी मतदान घडून आणायचंय.
कसे काय?
कुणाच्याही भूलतापांना, कुणाला धमकीला न घाबरता, कुणाला धमकी येत असेल तर निश्चितपणे पदाधिकारी म्हणून आम्हाला फोन करा, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत.
कांद्याला बाजार नाही. उगाच आता यंदा यांचं इलेक्शन जवळ आलं म्हणून यंदा बरं झाले, थोडे थोडे शेतकरी जगलेवानी झालेत काय, नाहीतर मग संपल्यावानीच होते काळ.
आम्ही त्या ठिकाणी 2 मिनिटात पोहोचू. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा सगळ्यांच्या आपले लक्ष नाही
हा मग किती महाग झालंय तुम्ही बघा.
किती महाग झालंय?
जाऊन बसू तिथं, पण आपण कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची या ठिकाणी भूमिका राहील. आपण ठामपणे मतदानाला सामोरं जाऊ आणि मोठ्या मताधिक्याने 1 लाखाच्या फरकाने आपल्याला रोहितदादाला आणायचंय, त्यांना भावी मंत्री करायचं, मुख्यमंत्री म्हणून बघायचंय. त्याच्यामुळे आपण मोठ्या आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. शिवसेना नेते बाळासाहेब दळवी यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यावं. आणि यानंतर सामाजिक कार्यकर्ते आदरणीय शामीरभाई सय्यद यांना विनंती आहे, आपण व्यक्त व्हावं, मनोगत व्यक्त करावं. वक्त्यांना विनंती आहे, अगदी थोडक्यामध्ये सर्वांनी भावना व्यक्त करायच्या आहेत. आदरणीय शामीरभाई सय्यद, शिवसेना नेते बाळासाहेब दळवी, आपण स्टेजवरती यावं. धन्यवाद. आणि यानंतर हा ते मागाशी केलेले आहेत, मला फोन झाला होता. यानंतर आदरणीय पांडुरंगजी माने यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय पांडुरंगजी माने.
तत्पूर्वी नारायण तोंड आणि विकास तोंडे सतेवाडीहून आलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. या ठिकाणी समोर येऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमधून या ठिकाणी त्यांचा प्रवेश होतोय.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
चालू करा.
सर्वांना प्रथम माझा नमस्कार. मी पहिल्यांदा भाषण करतोय 20 वर्षानंतर स्टेजवरती. हे सर्व श्रेय दादांचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, राजमाता अहिल्यादेवी होळकर, थोर संत महान व्यक्ती शाहू फुले, भारतरत्न आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. नाही, मी पहिल्यांदा बोलतो माईकवरती. मी ह्याच्या अगोदर 20 वर्षात कधी संधी भेटलेली नाहीये. दादा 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 असे रसायन आहेत की त्यांनी मला संधी दिली आणि दादा हे पारीस आहेत. मी 20 वर्ष गंज लागलेलं लोखंड दादांनी झटकून टाकलाय, त्याला चकाकी दिली. मी जास्त आणि दादांच्या कामाचा झपाटा पाहून मी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन आणि माझ्याकडनं काही चुकत असेल ह्याच्यानंतर माझ्याकडे चिठ्ठी पण नसेल आणि डायरेक्ट बोलणार. क्षमा मागतो, तुमच्या अपेक्षा असते पहिल्याच भाषणात त्या लगेच पूर्ण होणार नाहीत आत्ता.
ठीक आहे, दादांच्या कामाचा प्रभाव आणि दादांचं इथून पुढं असणारं व्हिजन हे मी महाराष्ट्रभर कर्जत जामखेडमध्ये नक्कीच माझ्या माध्यमातून पसरवणार आहे. आणि दादांनी दिलेली मला जबाबदारी उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागाची, दादा तुमच्या दिलेल्या जबाबदारी मी नक्कीच सोनं करून दाखवेल. आणि मी काय जास्त आता बोलत नाही, माझी ट्रेनिंग परफेक्ट झालेली दिली 20 वर्षात की करून घेतलेली नाही आहे साहेबांनी. आता मी आता पारिस आहे ते माझ्यासाठी नक्कीच दादा सोनं होऊन जाईल, काय अडचण नाही. आणि येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी तुतारी या चिन्हावरती अनुक्रमांक 3 दादांना भरघोस मतांनी विजय करायचा आहे. आणि माझी विनंती, भटके जमाती विमुक्त आघाडी पूर्ण कर्जत जामखेडमधील जेवढे आपले समाज बांधव आहेत त्यांनी दादांच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं. हो, आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत, दादांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायचंय, एवढंच लक्षात ठेवा. अनुक्रमण 3 तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शामीर भाई.
दादा यानंतर ठोकून असेल, सॉरी.
घासून घासून ठोकून धन्यवाद.
हो हो हो.
आणि यानंतर भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपदी महिला आघाडीचे ज्यांनी अत्यंत चांगलं कामगिरी बजावली आणि भारतीय जनता पार्टीला पुढील चेंडवरती देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये ज्यांनी काल धडाक्यामध्ये हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत ज्यांचं आगमन झालेलं आहे, जामखेडच्या राजकारणामध्ये रणरागिणी म्हणून जिच्या नावाचा उल्लेख केला जातो त्या सौभाग्यवती अर्चनाताई राळेभात, जरा टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण अर्चनाताईंचं स्वागत या ठिकाणी करूयात.
पहिलं सगळ्यांना आणि ह्या व्यासपीठावर आधी करते, कारण की मला त्या व्यासपीठावर न्याय मिळाला नाही, मला त्या व्यासपीठावर न्याय मिळाला नाही, कमीत कमी ह्या व्यासपीठाने तरी द्यावा ह्या अपेक्षेने मी आज इथं उभी आहे. म्हणून सगळ्या माझ्या जामखेडकरांना आणि ह्या स्टेजला सगळ्यांना वंदन करते. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई दुर्गेला यासाठी आवाहन करते की दुर्गेची शक्ती माझ्यामध्ये यावी आणि मी ज्यांना विरोध करील त्यासाठी माझ्या अंगात भरपूर संचार व्हावा ह्या दृष्टिकोनातून करते. कारण माझी मानसिक हानी जितकी झालेली आहे की मी ती सांगू शकत नाही. आज जितकी व्यक्त होईल तितकी प्रयत्न करते, राहिलेली दुसऱ्या सभेत व्यक्त करील. आज राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर मी पहिल्यांदाच बोलते, भाजपच्या व्यासपीठावर भरपूर वेळेस बोलले. यदा कदाचित भारतीय जनता पार्टीचा उल्लेख होऊ शकतो, चिन्हाचा उल्लेख होऊ शकतो, कारण माझ्या एकनिष्ठतेचं ते म्हणजे हे आहे की माझ्या जिभेला सवय पडून गेली, कारण मी प्रत्येक वेळेस दुसऱ्या चिन्हावर बोललेच नाही ना, एकाच चिन्हावर बोलले, त्यामुळे ते होऊ शकतं. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते, क्षमा करा जर चुकलं तर समजून घ्या.
या नागेश्वराच्या पावनभूमीत आज आपण जामखेड विधानसभा 2024चे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार माननीय आमदार कार्यसम्राट रोहितदादा पवार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत आज मी तुम्हाला इथं बोलत आहे. ज्यांनी आज मी ज्यांचं बोट धरून या व्यासपीठावर आले ते माझ्या आदरयुक्त स्थान आणि माझ्या मनात खूप मोठी जागा असलेले की ज्यांनी मला हे राजकीय व्यासपीठ निर्माण करून दिलं, असे माननीय स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना मी आधी वंदन करते, कारण ते म्हणून मी आज हे राजकारणाचं व्यासपीठ ही करू शकते. आणि माझ्या बहिणीसारख्या माझ्या पाठीमागे राहिलेल्या माझ्या खंबीर अशा नेतृत्व पंकजाताई मुंडे यांची मी आजही म्हणजे माझा आज आदर्श त्या आहेत आणि माझ्या नेत्या पण त्याच राहतील, आज पण होत्या, उद्या पण होत्या, का पूर्वी पण होत्या, अशा आहेत. म्हणून त्यांना सगळ्यांना स्मरून मी हे भाषण करते. जन्मापासून धाडसी प्रवृत्तीचे माझे धडे देणारे माझे वडील स्वर्गवासी विठ्ठलराव पिंपळे म्हणजे माझे दादा, कारण की शाळेत असताना आम्ही बाहेर गावचे, कारण माझे वडील सर्व्हिसला इथं आले, मग आमचं गाव बाहेरचं, कुणी मारलं काही जर शाळेत झालं तर मारायचं हाणायचं, प्रतिकारच करून घरी.